सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनसाठी म्हणाल किंवा नाश्त्यासाठी आजची ही recipe टू इन वन होणार आहे. अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी हे पराठे देऊ शकता आणि नाश्त्यासाठी देखील हे पराठे तुम्ही यूज करू शकता. त्याचबरोबर प्रवासासाठी देखील सात ते आठ दिवस टिकणारे हे खुसखुशीत खस्ता आपण मेथीच्या भाजीचे पराठे आज बनवून तयार केले. वेळ खूप कमी लागतो आणि त्याचबरोबर भांड्याचा जास्त पसारा न करता अगदी झटपट बनवून तयार होणारे हे मेथीचे पराठे अगदी चवीला उत्तम असे लागतात. त्याचबरोबर हे मेथीचे पराठे खस्ता आणि खुसखुशीत करण्यासाठीचे काही टिप्स आणि तुम्हाला जर मऊ लुसलुशीत करायचे असतील तर त्यासाठीचे देखील काही टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार. अगदी या मेथीच्या पराठ्याची वरची लेअर देखील खूप सुट्टी अशी झालेली आहे आणि तेवढे खस्ता आणि खुसखुशीत आपण हे मेथीचे पराठे बनवून तयार केले आहे. त्यामुळे रेसिपी खूप साऱ्या टिप्स आहेत, नेहमीप्रमाणेच परिपूर्ण रेसिपी सांगितलेली आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण खुसखुशीत आणि खस्ता methi paratha तयार करणार आहोत. त्यासाठी ही मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निसून स्वच्छ धुतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामधील पाणी ड्रेन करण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवली होती. त्यामधील सर्व पाणी ड्रेन झालेलं आहे. त्यानंतर आपण अगदी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. जेवढी जास्त बारीक कट करून घेता येईल तेवढी जास्त कट करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने अगदी छान अशी आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची. आता या ठिकाणी आजचे जे पराठे आहे ना ते आपण गरमागरम सर्व करण्यासाठी नाश्त्यासाठी तयार करत आहोत, त्यामुळे आपण हे खस्ता आणि खुसखुशीत करत आहोत. तुम्हाला जर अगदी ते प्रवासासाठी आठ ते दहा दिवस टिकवण्यासाठी मऊ लुसलुशीत करायचे असतील तर ते देखील कशा पद्धतीने करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी देखील मऊ लुसलुशीत करण्यासाठीचे टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, छान अशी आपली ही मेथीची भाजी व्यवस्थित अशी कट करून या ठिकाणी तयार करून झालेली आहे. साधारणतः तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण हे पराठे तयार करत आहोत. त्यानंतर हे पहा, अगदी छान अशी आपली ही मेथीची भाजी कट करून झालेली आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता तेलाऐवजी तुम्ही साजूक तूप देखील वापरू शकता. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला एक मिनिटासाठी ही मेथीची भाजी तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घ्यायची. आता तेलाऐवजी तुम्ही साजूक तुपाचा वापर केला तरीही चालणार आहे, परंतु मी पराठे करण्यासाठी नंतर खूप सारं साजूक तूप वापरणार आहे, त्यामुळे मी आता थोडासा तेलाचा वापर केलेला आहे. असं तेलामध्ये व्यवस्थित अशी भाजी परतवल्यामुळे भाजीला जो हिरवा रंग येतो ना, त्यामुळे पराठे आणखीन छान लागतात. अगदी दीड वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे. त्यानंतर पराठ्यासाठी आपण हिरवी चटणी करूया. त्यासाठी आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, खूप सारा लसूण या ठिकाणी वापरलेला आहे. त्यानंतर जिरं घेतलेलं आहे, थोडासा ओवा देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर छान अशी हिरवी चटणी आपण वाटून घेतलेली आहे, ती चटणी आपण यामध्ये टाकणार आहोत.
हिरवी चटणी आपण यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ टाकलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी कस्तुरी Methi घेतलेली आहे. कस्तुरी Methi खूप सारे मी या ठिकाणी टाकणार आहे. साधारणतः दोन चमचे एवढी कस्तुरी Methi टाकत आहे. कस्तुरी मेथीमुळे हे पराठे चवीला अगदी उत्तम असे होतात. त्यानंतर यामध्ये तुम्ही गरम मसाला देखील आणि धना पावडर देखील यूज करू शकता, परंतु मी ते स्किप केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकलेलं आहे, मेथीची भाजी आणि एक वाटी एवढं दही घेतलेलं आहे. आता मला खस्ता करायची आहे, त्यामुळे मी जास्त दह्याचा वापर केलेला नाही. साधारणतः तीन चमचे होईल एवढंच दही वापरलेलं आहे. तुम्हाला जर खूप मऊ लुसलुशीत करायचे असतील तर या ठिकाणी दही टाकून हे पीठ तुम्ही मळून घ्या, जेणेकरून हे पराठे खूप मऊ लुसलुशीत होतात. अगदी थोड्या पाण्याचा वापर करा आणि दही मात्र जास्त वापरा, जेणेकरून तुमचे पराठे आठ दिवसापर्यंत अगदी मऊ लुसलुशीत राहतात. तुम्हाला जर मुलांच्या टिफिनला देखील दुपारपर्यंत मऊ लुसलुशीत पराठे बनवायचे असतील तरी तुम्ही त्यामध्ये दह्याचा वापर करा. ही हा एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे, त्यामुळे मला खस्ता आणि खुसखुशीत करायची होती, त्यामुळे मी दह्याचा वापर अगदी थोडासा केलेला आहे. छान असं घट्टसर पीठ मळून घेतल्यानंतर ते दहा मिनिटासाठी भिजण्यासाठी ठेवलं. कणिक छान अशी भिजवून तयार झालेली आहे. आता तुम्हाला खूप घाई असेल तर तुम्ही एकाच वेळेस पटकन त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून ठेवू शकता, जेणेकरून पटपट असे लाटता येतील. परंतु मी टिफिनसाठी आणि न बनवता हे फक्त नाश्त्यासाठी बनवत आहे, त्यामुळे गरमागरम मला सर्व करायचे आहे, त्यामुळे मी एक एक करून मी हे लाटून घेणार आहे. त्यासाठी अगदी लहान साईजचा एक पिठाचा उंडा घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आणि छान असा हा उंडा लाटून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने अगदी दोन्ही बाजूने व्यवस्थित असा लाटून घेतलेला आहे. तोपर्यंत एका गॅसवर मी तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पराठेला तूप लावण्यासाठी मी ते गरम करून घेणार आहे. तुम्ही हवं तर तसं देखील लावून घेऊ शकता, परंतु एकसारखं छान असं स्प्रेड करता यावं यासाठी मी तूप गरम करून घेणार आहे. त्यानंतर आपण पराठ्याचा असा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं तूप या ठिकाणी पराठ्याला आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून पराठ्याची जी लेअर आहे ती भाजल्यानंतर वरील लेअर आणि खालची जी लेअर आहे ती छान अशी मोकळी होते. यासाठी अशा पद्धतीने मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे. त्यावर थोडं थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला याची जी सर्व कडा आहे ना ते मध्यभागी घेऊन व्यवस्थित अशा त्या मिळवून घ्यायच्या आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व कडा व्यवस्थित अशा जुळवून घेतल्यानंतर आपल्याला त्याचा एक उंडा तयार करायचा, छान असा छोटासा गोळा तयार करायचा. त्यानंतर हा पराठा लाटून घ्यायचा. अशा पद्धतीने जेव्हा आपण हा पराठा लाटतो त्यावेळेस त्याची जी वरील लेअर आणि खालची जी लेअर आहे ती सुट्टी राहते, ती चिटकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला छान असा खस्ता खुसखुशीत पराठा करण्यासाठी ही एक टिप्स महत्त्वाची ठरणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपण अगदी हलक्या हाताने पराठा लाटून घेतलेला आहे. तोपर्यंत तूप देखील छान गरम झालेलं आहे आणि तवा देखील छान असा गरम झालेला आहे. आता पराठा लाटताना तो मध्यभागी थोडासा जाड ठेवायचा, परंतु त्याच्या ज्या कडा आहे ना त्या खूप पातळ अशा लाटून घ्या. साईडला तुम्ही तो जाड ठेवू नका. त्यानंतर तव्यावर खूप सारं तूप टाकलेलं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केलेला आहे. तूप जास्त वापरलेलं आहे. तूप छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हा पराठा व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. तर या ठिकाणी पराठे भाजण्यासाठी तूप थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये यूज करायचं आहे आणि अगदी मध्यम ते मंद आचेवर खस्ता पराठे, गरमागरम खस्ता पराठे आपण भाजून घेणार आहोत. अगदीच तुम्हाला खूप मऊ लुसलुशीत हवे असतील तर भाजताना ते मोठ्या आचेवर भाजा, परंतु जर खस्ता आणि खुसखुशीत हवे असतील तर ते भाजताना आपण मध्यम ते मंद आचेवर भाजणार आहोत. जास्त भाजताना घाई करायची नाही आणि जास्तीत जास्त साजूक तूप लावून हे पराठे अगदी खुसखुशीत असे लालसर रंगावर भाजून घ्यायचे. हे पहा, अशा पद्धतीने छान असा आपला हा पराठा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व पराठे तयार करून घेणार. साधारणतः एवढ्या पिठामध्ये आपले सहा ते सात पराठे या ठिकाणी तयार होणार आहे. अगदी तुम्ही लहान मोठे कोणत्या साईजमध्ये बनवून तयार करता त्यावर देखील डिपेंड आहे. आणि हे पहा, खूप सारं तूप आपल्याला तव्यावर टाकायचं आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला अशा पद्धतीने हा पराठा ठेवायचा आहे आणि छान असा मध्यम ते मंद आचेवर हा खुसखुशीत पराठा भाजून घ्यायचा आहे. अगदीच तुम्हाला सात ते आठ दिवस टिकणारे मऊ लुसलुशीत पराठे करायचे असतील तर ते भाजताना देखील तुम्हाला मोठ्या आचेवर भाजायचे आहे आणि थोडा जास्त तुपाचा वापर करून ते मोठ्या आचेवर भाजले की छान असे आठ दिवसापर्यंत हे पराठे तसेच राहतात. त्यानंतर हे पराठे तुम्हाला जेव्हा टिफिनमध्ये भरायचे त्यावेळेस ते पूर्णपणे थंड करून घ्या, त्यानंतरच ते पराठे छान असे भरा. हे पहा, अगदी छान असे आपले हे मेथीचे पराठे या ठिकाणी बनवून तयार होत आलेले आहे. पावसाळा जवळजवळ संपलेलाच आहे आणि इथून पुढे येणाऱ्या थंडीच्या दिवसामध्ये सकाळच्या कुडकुडत्या थंडीमध्ये नाश्त्यासाठी अशा पद्धतीचे गरमागरम methi paratha एकदा नक्कीच बनवून पहा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या नवरात्राच्या नऊ दिवस खूप साऱ्या फराळी रेसिपी पाहायला मिळणार आहे, उपवासाच्या रेसिपी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला दिवाळीचे देखील पूर्ण महिनाभर खूप साऱ्या दिवाळी फराळाच्या रेसिपी देखील माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. कारण आपण सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी बारा वाजता रेसिपीज मी अपलोड करत असते. महिन्यातील फक्त रविवारचेच दिवस आपण सुट्टी घेत असतो, त्यामुळे तुम्हाला सोमवार ते शनिवार सहा दिवस तुम्हाला रेसिपी दररोज पाहायला मिळतात. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आणखीन तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हे पहा, अगदी छान खुसखुशीत असे आपले हे methi पराठे या ठिकाणी बनवून तयार झाले आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो केल्या तर तुमचे पराठे देखील अगदी अशाच पद्धतीचे छान असे बनवून तयार होतील. माझी रेसिपी पाहिल्यानंतर तुमचे पराठे देखील अशा पद्धतीचे झाले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला या अगोदर मी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ किंवा पराठेचे रेसिपीज मी यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत, त्या देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. हे पहा, छान असे पराठे या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता त्याची जी वरची लेअर आहे ना ती देखील खूप छान अशी सुट्टी झालेली आहे, वरची आणि खालची लेअर. आणि हाताने देखील सहज हे पहा अशा पद्धतीने छान असे खुसखुशीत हे पराठे बनवून तयार झाले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.